श्री स्वामी समर्थ. नागपंचमीला घरच्या घरी करा अशी पूजा, काय करावे व काय टाळावे. दरवर्षी श्रावणाच्या शुक्लपंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी केली जाते. इतर सणावाराप्रमाणेच नागपंचमीचे महत्त्वसुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी तितकेच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकराचा परमभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भोळ्या महादेवाने त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले होते. एक प्रकारे भगवान शिवशंकराच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुकी नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तर या नागदेवतेची कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी, त्याची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपल्या आपण नागदेवतेला शेतकऱ्याचा मित्र म्हणतो, तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस या सालामध्ये एकोणतीस जुलै मंगळवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमी कशी साजरी करावी, वारूळ नसेल तर काय करावं, नागपंचमीला नैवेद्य कोणता दाखवला जातो, मंत्र कोणता म्हटला जातो, शिवाय नागपंचमीचा दिवस हा थोडा नियम धर्माचा असतो आणि काही खास नियमही आपल्याला पाळावे लागतात, तर ते कोणते या सगळ्यांची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय नमः लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया, कारण यावर्षी याबाबतीत बराच संभ्रम दरवर्षी तयार होतो. काही ठिकाणी च नागचतुर्थीचा उपवास करतात आणि नागपंचमीला तो सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासूनच उपवासाला सुरुवात होते. पण दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली की मग नागदेवतेला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर गोडधोडाचे पदार्थ खाऊन तो उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला हा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो त्यांनी त्या दिवशी सकाळपासूनच उपवास करावा आणि दुपारनंतर काही भागामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक हा केला जातो. तर वारुळाला किंवा नागदेवतेला सुद्धा तोच नैवेद्य दाखवला दाखवतात आणि नंतर नागपंचमीचा उपवाससुद्धा सोडला जातो. ज्या महिलांना, ज्या पुरुषांना असं वाटतं की मला भगवान शिवशंकराच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे, त्यांनी सर्वांनी हा उपवास नक्की करावा. चला तर मग उपवासाबद्दल तुम्हाला समजलंच असेल. आता पूजा कशी करायची याबद्दलची माहिती सांगते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी सोपी असते. ती तुम्ही त्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की आता एकदम शांतता आहे, मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकतो तर शकते, तर तुम्ही त्यावेळेस पूजा करावी. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचे चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नाग नरसोबाचा कागद किंवा नाग नरसोबाचा फोटो असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये तो जास्तीत जास्त पंधरा ते वीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल किंवा दहा रुपयामध्ये सुद्धा तुम्हाला तो कागद मिळू शकतो. पूर्वीच्या काळी तर अगदी चार पाच रुपयामध्ये, अगदी दोन रुपयाला सुद्धा तो कागद मिळून जायचा. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण तो आपल्या घरामध्ये देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेतरी चिकटवून टाकायचा आणि पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून घ्यायचा आहे. तुम्ही श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी चिकटवा. पण तुम्ही अजूनपर्यंत तो चिकटवला नसेल तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आणून चिकटवला तरी पण काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्यावर असणाऱ्या नरसिंहाची पूजा मंगळवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचे चित्र असते आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे आहेत असे तुम्हाला दिसेल. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असते जीवितींचे चित्र, ज्यामध्ये तुम्हाला दोन महिला दिसतील, काही छोटी छोटी बाळ दिसतील आणि मध्ये एक पाळणा लावलेला दिसेल. त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक छोटेसे बाळ दिस दिसेल, ते असते ज्योतीची पूजा. आपल्याला दर शुक्रवारी ती पूजा करायची असते श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर खाली असतं बुध बृहस्पतीचे चित्र, ज्यांची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या ज्या पूजा करायच्या असतात श्रावणामध्ये, तर त्यासाठी हा कागद अतिशय कामाचा असतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला घरामधून दिसू द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांना बैलाच्या पूजेचा सण पोळा तुम्हाला माहीतच असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजे पिठोरी अमावस्येला साजरा करतो. त्या दिवशी तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला असेल त्याचाच नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवला दाखवावा. त्यानंतर संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा कागदाची विसर्जन करू शकता.
कसं करायचं तर ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. ज्यांना हा कागद मिळणे शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन पाहावा. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला कदाचित तो मिळू शकतो आणि काहीच मिळालं नाही तर मग इंटरनेटवर वरून फोटो तुम्ही डाउनलोड करायचा आणि त्याची कलर प्रिंट काढायची आहे. आता नागपंचमीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तर मग त्यां ज्यांनी अगोदरच हा कागद चिटकवला अस नसेल तर त्यांनी सर्वप्रथम नागपंचमीला तो चिकटवून घ्यावा. त्यानंतर पूजा जी आहे ती एकदम सोपी आहे. तर आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पानं लागतात, त्याची माळ करावी लागते आणि त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा असतो आणि धागाला छोट्या छोट्या गाठी मारत आघाड्याची पानं आहेत ती आपल्याला त्या गाठीमध्ये घुसून मग त्याची माळ तयार करायची असते. म्हणजेच काय, सुईचा वापर आपल्याला माळ बनवण्यासाठी अजिबात करायचा नसतो. तर आघाड्याची पानं तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता, त्याचबरोबर दुर्वा वापरू शकता आणि ज्यांना अगदीच आघाड्याची पाने वगैरे अजिबातच उपलब्ध होणार नसतील त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुलं उपलब्ध असतील त्याची माळ तुम्ही घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं. किंवा आघाड्याची माळ घालून झाली की त्यानंतर संपूर्ण नागनरसोबाच्या फोटोला आपल्याला गंध लावायचा असतो. त्या तर गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी, गुलाल यासारख्या गंध वापरू शकता. तर नागनरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला आणि जीवितांच्या चित्रामध्ये जिथे बाळ आहेत, छोटी छोटी मुलं आहेत तर त्यांना त्याचबरोबर बुध बृहस्पतीला तुम्ही हे गंध लावा आणि जिथे महिला दिसतात तुम्हाला तर त्यांना तुम्ही हळद कुंकू लावू शकता. आता या योगायोगाने मंगळवारचा दिवस असल्यामुळे मंगळवारची सुद्धा आपल्याला याच दिवशी पूजा करायची आहे. आणि तसंही संपूर्ण नागनरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवी देवतांची चित्र आहेत त्या सर्व देवी देवतांची चित्र आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजायचीच असतात. त्यामुळे असं तर आपण नाही करू शकत की नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाचीच पूजा केली आपल्याला करायची असते. त्यातल्या सर्व देवी देवतांना तुम्ही पूजू शकता. बघा, नैवेद्यामध्ये नागपंचमीला सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दुधाचा. तर तुम्हाला कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध गरम करण्यापूर्वी जे कच्चं दूध असतं म्हणजे ज्याला आपण निरसं दूध म्हणतो तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या यांना या दिवशी अतिशय महत्त्व आहे. ज्वारीच्या मिळाल्या नाही तर तांदूळाच्या लाह्या ठेवल्या तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कानोल्याचा नैवेद्यसुद्धा नागदेवतेला अर्पण करू शकता. कानोली म्हणजे काय असतं तर एक प्रकारची गुळाची करंजीच, फक्त ती वाफवलेली असू शकते. आता या नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, म्हणजे या दिवशी लोखंडाचे भांडे वापरायला मनाई आहे. त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी या दिवशी हा नियम पाळतात. तसेच भाजीसाठी फोडणी वगैरे सुद्धा घ्यायची नसते, त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच.
पण मग तुम्हाला हा कानोल्याचं कानोले बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाची कणिक मळून ठेवा. त्यानंतर त्यातले छोटे छोटे पीठ, थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे का लिंब लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो लाटायचा, त्याच्यामध्ये गूळ भरायचा आणि नंतर ती पुरी अशा करंजीप्रमाणे दुमडून करून घ्यायची आणि ती तुम्ही पाण्यावर वाफवू शकता. म्हणजेच खाली एखादं पाण्याचं भांडं ठेवायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे कानवले ठेवायचे आणि ते वाफून घ्यायचे. अशा पद्धतीने कानोल्याचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्याचा नैवेद्य, त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य हा नागपंचमीसाठी अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. यावेळेसची तुम्ही नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही रक्षण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ओम भुजंगेश्वराय भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागो प्रचोदयात हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तसेच नैवेद्यातले पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील तर तसे तुम्ही या दिवशी बनवू शकता. तसेच आठवणीने तुम्ही नागनरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायला अजिबात विसरू नका. कापसाचे वस्त्र आपल्याला घरच्या घरी बनवता येते किंवा एका पांढऱ्या धाग्याने रंगाचा धागा किंवा तिथे वस्त्र म्हणून अर्पण करू शकता, जे अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. काही ठिकाणी रांगोळीद्वारे असे छोटे छोटे पाच किंवा सात या संख्येमध्ये नाग काढले जातात, त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी कागदावर नागाचे चित्र काढून पूजा करण्याची पद्धत आहे. जसं तुमच्याकडे असेल तसं त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. आता वारुळाची पूजा कशी करावी त्याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारुळ आहेत पण मग ती सुद्धा नष्ट होत चाललेली आहेत. पूर्वीच्या काळी जे काही वारुळाचे प्रमाण होते ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होणं हे अवघडच झालेलं आहे. तर वारुळाची जिथे सुद्धा तुम्हाला कच्चे दूध अर्पण करायचं असतं, आघाड्याची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर ते सगळं व्हायचं असतं आणि आपल्या मुलाबाळासहित पूजा करायची असते. पण ज्यांचं ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर चंदनाचा गंध किंवा भस्म तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता, धूप दीपाने ओवाळू शकता आणि मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला आहे तो म्हणा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणा आणि नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तिथे दर्शन वगैरे करून मग तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही नागपंचमी साजरी करायची असते. खरंच आसपास वारूळ उपलब्ध आहेत पण त्याचीसुद्धा काही अडचण असेल, आणि जी तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकाल नाही तर मग नाराज होण्याचं काहीच कारण नाही. आपण आपल्या घ आपल्या घरामध्ये नाग नरसोबाची यांच्यासाठी चिकटवायचा असतो की कोणत्याही कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचे पूजन व्हावे, आपण त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं. आपल्या घरातील लहान मुलाबाळांनासुद्धा या सणावाराचे संस्कार बघायला मिळतात की काय असतात, सणवार कशी असते, पूजा किंवा का केली जाते या सगळ्यांसाठी. आणि तसं लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःला सुद्धा वारूळ अडचणीच्या वे ठिकाणी असल्यामुळे थोडंसं धक्कादायक वाटतं, धोकादायक वाटतं जाणं. तुम्हाला सांगितले की अगदी साध्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. आणि ज्यांना नागनरसोबाचा फोटो वगैरे काहीच मिळालं नाही तर मग घरामध्ये तुमचे शिवलिंग ठेवलेले असेल त्याची तुम्ही पूजा करा. जिथे शिवलिंग तिथे महादेव, जिथे नागोबा आहेत, त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणे तुम्ही शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र व्हायला तरीसुद्धा पुरेसं आहे. ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी त्या दिवसापुरतं वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवा. इथे तुम्ही नागपंचमीचं सगळं साहित्य अर्पण पूज करून पूजा करा. असे भरपूर सारे पर्याय आहेत. त्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीच्या पूजेचं कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल, उपवाससुद्धा नाही धरला तरीसुद्धा चालेल. ज्यांना सुतक वगैरे असेल त्यांनासुद्धा या दिवशी पूजा वगैरे काहीच करता येणार नाही. म्हणजे जी कोणती तुमची प्रासंगिक किंवा त्या दिवसापुरती अडचण असेल तर मग त्या दिवशी तुम्ही पूजा यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नका. फक्त ज्यांना सुतक असेल ते उपवास करू शकतात, पूजा करायलासुद्धा त्यांना बंदीच असते. चला मग बघूया नागपंचमीच्या पूजेबद्दल. तुम्हाला समजलं असेल तर आता आपण या दिवशी पाळण्याचा नेमधर्माबद्दल बोलूया. आत्ताच्या काळानुसार जरी आपण सगळे नेमधर्म पाळू शकत नसलो तरी पण ही नेमधर्म आपण अशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करू शकतो, हे तुम्हाला आता या व्हिडिओतून समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही काम करणं वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय तर कामांना आपल्याला विश्रांती घ्यायची नसते असते. शक्य झालं तर ती कामं आपण आदल्याच दिवशी करून ठेवावीत. जसे की आपल्याला जनावराचे चारा वैरण करायचे असते, त्यासाठी शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तो सुद्धा तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवा. त्याचे काही कटिंग वगैरे करायचे असेल ते सुद्धा नागपंचमीच्या आदल्या दिवशी करून ठेवा. शेतातून तुम्हाला रोजच्या रोज काही आणणं लागत नसेल तर म्हणजे फळं, भाज्या, मग भाजीपाला किंवा काही धान्य वगैरे जे काही तुम्ही करायला जाता, शेतीकाम असेल तर ते सगळं तुम्हाला या दिवशी करणं टाळायचं आहे. तसेच पूजेसाठी पानं फुलं लागणार तरी ते सुद्धा या दिवशी तोडायचे नाही, ते सुद्धा आदल्या दिवशी करून ठेवायचं आहे. आपण स्वयंपाकामध्ये जी काही भाजी चिरतो, कापतो, विळीचा वापर करतो, चाकू सुरीचा वापर करतो, तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी करणं टाळायचं आहे. तवा कढईसुद्धा आपल्याला त्या दिवशी वापरायची नाही आणि घासायचीसुद्धा नाही. त्यामुळे मग तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की ती तुम्हाला नागपंचमीच्या दिवसाभरामध्ये कधीही दिसणार नाही. ज्याच्याकडे म्हणजे दुपारनंतर वगैरे स्वयंपाक करण्याची पद्धत आहे की दुपारनंतर आमच्याकडे चालतं तवा कढई ठेवायला, तर त्यांनी वापरलं तरीसुद्धा चालेल. मात्र काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्र आपण तवा आणि कढई अजिबात वापरत नसतो. शक्यतो बरेचसे जण नागपंचमीच्या आदल्याच दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात जे की टिकवण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. पण काही ठिकाणी दुपारनंतर आपण पूर्णावरणाचा सुद्धा स्वयंपाक करू शकतो. ज्यांच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळावा. मात्र भाजी चिरणे असेल, कापणे असेल किंवा आपली नखे काढणे असेल यासारखी कामेसुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाहीत. केस विंचरण्याच्या बाबतीतसुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की पंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नसायचे, तर स्त्रिया आदल्या दिवशी आपली विणीफणी करून ठेवायच्या. बघा, तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतच तुमची आंघोळ वगैरे आटपून घ्या. या दिवशी केस अजिबात धुवू नका आणि तुम्हाला केस विचार विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियमसुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला जाईल. तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा जरी सुट्टी नसली तर पण तुम्ही व्यवस्थित केसासह तिथे जाऊ शकता आणि नियमही पाळले जाऊ शकतो. त्याचबरोबर दुधाची नासाडीसुद्धा आपल्याला करायची नसते. देवभावाचा भुकेला किंवा देवभक्त फक्त अन्नपदार्थाचा वासाने सुद्धा खुश होतो, बाकी तर आपणच प्रसाद म्हणून खातो. त्यामुळे मग दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा न जाण्याचं किंवा पानं फुलं भाज्या शेतीकाम न करण्याचं कारणसुद्धा हेच आहे की आपल्यामुळे कोणत्याही प्रकारे म्हणजे शेतीमध्ये बऱ्याच वेळा नाग, साप यासारखे प्रजाती असतात किंवा कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपल्या नागराचा किंवा शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांचा, हत्यारांचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांची जीवितहानी जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळावायचे असतात.
नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्नपदार्थ पदार्थांच्या बाबतीत हेच सांगेल की आज तुम्हाला यूट्यूबचं ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर सर्व सर्च केलं की कोणते पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो ते आपल्याला भरपूर कल्पना असतात की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तर दोन तीन दिवस टिकतात. या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवता आणि या सगळ्या दिवशी तुमच्या या सगळ्या कामांना तुम्ही विश्रांती देऊ शकता. जेवढं करणे शक्य आहे तेवढं करा, जेवढं कर नाही होणार मग ते तुमच्या दृष्टीने तुम्ही पार पाडू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी झोका बांधणे शक्य असेल तर तोही तुम्ही बांधू शकता, जेणेकरून लहान लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशींना आणि तुम्हालासुद्धा कामाला सुट्टी आहे. नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण हा संपूर्ण दिवस काही चांगल्या गोष्टीसाठी वापरू शकतो. जसे की भगवान शिवशंकराचे नामस्मरण असेल, शिवलीला अमृतामधला अकरावा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकराची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधित जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला या दिवशी म्हणता येतील, पठण वाचन करता येतील तर ते आपण नक्कीच करावं. त्याचबरोबर नवनाथाचं पारायण असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली किंवा ऐकता आली तर ते हे काम नक्की करा. थोडक्यात काय विश्रांती घ्यायची आहे. तुम तुम्हा सर्वांच्या या सणाबद्दल काय काय आठवणी आहेत त्यासुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनसुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या त्या वर्ज्य मानल्या जातात. समजा माझ्याकडून काही राहिलं असेल त्याची आठवण तुम्ही मला नक्कीच करून द्यावी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.